नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सहा महिने टिकणारी मस्त खमंग अशी रेसिपी बनवतोय आणि आज आपण जो पदार्थ बनवतोय तो सर्वांच्याच आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि रोजच्या जेवणामध्ये तर हा पदार्थ सर्वांनी आवर्जून खायलाच हवा. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम करायला ठेवला, हलकासा पॅन गरम झाला की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक वाटी अनपॉलिश्ड म्हणजे गावठी पांढरे तीळ घेतले आहेत. जर तुम्हाला पॉलिश केलेले पांढरे तीळ घ्यायचे असतील ते घेऊ शकता किंवा काळे तीळ वापरले तरीसुद्धा चालतील. वाटीच्या प्रमाणाने एक वाटी इथे मी तीळ घेतले आहेत. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर शंभर ग्रॅम इतके हे पांढरे तीळ आहेत. तर तीळ खाल्ल्यामुळे तुमच्या शरीराला कॅल्शियम आणि मॅग्नीज उत्कृष्ट प्रमाणामध्ये मिळतं, त्यामुळे तुमची हाडे मजबूत होतात. त्याचप्रमाणे तिळामध्ये antioxidants, vitamin E, vitamin B, magnesium, जस्त, लोह यांसारखे पोषक तत्व असतात. त्याचसोबत हेल्दी फॅट्स असतात, त्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. तीळ खाल्ल्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो, त्याचप्रमाणे त्वचा आणि केसांचं आरोग्य सुधारतं. तिळामुळे पचन व्यवस्थित होतं, यकृत निरोगी राहतं, सांधेदुखी कमी होते, त्याचप्रमाणे शरीराला उबदारतासुद्धा मिळते. त्यामुळे तिळाचं सेवन हे सर्वांनी केलंच पाहिजे. तर आता हे तीळ मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनटं छान खरपूस असे किंवा छान तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि ज्या महिला किंवा त्यांच्या घरातले जर नॉनव्हेज खात नसतील तर त्यांनीसुद्धा हा तिळाचा पदार्थ बनवून सहा महिने रोजच्या जेवणामध्ये खायलाच हवा. त्यांना नॉनव्हेजमधून मिळणारे सर्व पोषक तत्व यामधूनच मिळतील. तर इथे तीळ छान तडतडेपर्यंत एक दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती मी भाजून घेतले आहेत. तुम्ही तिळाचा आवाज ऐकू शकता. त्यानंतर आता यामध्ये एक चमचा मी बडीशेप घेतली आहे ती घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा. बडीशेप, जिरे आणि ओवा यांचे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदे आहेत. तर आता बडीशेप, जिरे आणि ओवासुद्धा या तिळाबरोबर आपल्याला एक ते दोन मिनटं मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. बडीशेप खाल्ल्यामुळे तुमची पचनसंस्था सुधारते, त्याचसोबत रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. त्याचसोबत जिरे खाल्ल्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतो, वजन कमी होतं, पचनक्रिया सुधारते आणि तुम्हाला झोपसुद्धा छान लागते. त्याचप्रमाणे ओवा खाल्ला की रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतं, तुमची पचनक्रिया सुधारते, सोबतच वजन कमी होण्यास मदत होते. त्यामुळे तिळासोबत ओवा, बडीशेप आणि जिरे यामध्ये नक्की वापरा. तर इथे एक ते दोन मिनटं बडीशेप, ओवा, जिरेसुद्धा तिळासोबत मी छान असे भाजून घेतले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण जे काही साहित्य घेतलं होतं त्याचा रंग पूर्णपणे बदलला आहे. आता हे भाजून घेतलेलं साहित्य आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. ताटामध्ये काढून हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे.
त्यानंतर पुन्हा तोच पॅन गॅसवर गरम करायला ठेवायचा. आता त्यानंतर इथे मी पाववाटी जे डाळवं असतं म्हणजे भाजलेली जी चणा डाळ असते ती घेतली आहे. तुम्ही या ठिकाणी भाजके चणे वापरले किंवा ज्याला फुटाणे म्हणतात ते वापरलं तरीसुद्धा चालेल. आता ही डाळ आधीच भाजलेली असते तरीसुद्धा मंद आचेवरती रंग बदलेपर्यंत आपल्याला पुन्हा एकदा भाजून घ्यायचे आहेत. तर या डाळव्यामुळे काय होतं, यामध्ये बऱ्याच प्रमाणात प्रथिने आणि फायबर असतं, त्यामुळे तुमची हाडं मजबूत होतात. त्याचप्रमाणे सोडियम आणि आयर्नसुद्धा असतं, त्यामुळे ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहतं, वजन कमी करण्यास मदत होते आणि जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा त्रास असेल तर तो सुद्धा यामुळे कमी होतो. तर इथे चणा डाळसुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत मी भाजून घेतली आहे. भाजलेली चणा डाळसुद्धा भाजून घेतलेलं जे आधीचं साहित्य आहे त्यामध्ये काढून घ्यायची. पुन्हा तोच पॅन गॅसवर ठेवायचा. आता यामध्ये पाच लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. यामध्ये आपण पुढे लाल मिरची पावडरसुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त लाल मिरची घेऊ शकता. जी लाल मिरची पावडर वापरणार आहोत ती फक्त आपण कलरसाठी वापरणार आहोत, जास्त तिखट असणारी वापरायची नाहीये. तर इथे मी या लाल सुक्या मिरच्यासुद्धा मंद आचेवरती एक दोन मिनटं भाजून घेतल्या आहेत, त्यासुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी तीन कढीपत्त्याच्या काड्या घेतल्या आहेत. कढीपत्त्याच्या काड्या मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहेत. आता हा कढीपत्तासुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कढीपत्त्याचे सुद्धा आपल्या शरीरासाठी अनेक फायदे असतात. मुलं असतील किंवा घरातील मोठी माणसं असतील, आपण फोडणी देताना डाळीमध्ये भाजीमध्ये जर कढीपत्ता वापरला तर तो बाजूला काढून टाकतात. अशा पद्धतीने जर कढीपत्ता वापरला तर मुलं आवडीनं खातील, मोठी माणसंसुद्धा आवडीनं खातील आणि त्यांच्या शरीरासाठी लागणारी पोषक तत्व त्यांना अगदी सहज मिळतील. आता हा कढीपत्ता मंद आचेवरती आपल्याला छान खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याच्यातील सर्व ओलसरपणा पूर्णपणे निघून गेला पाहिजे. तर इथे कढीपत्त्याचे मी तुम्हाला काही फायदेसुद्धा सांगते. कढीपत्ता गॅस्ट्रिक अल्सरमध्ये मदत करतो. त्याचप्रमाणे कढीपत्ता रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतो, पचनास मदत करतो. कढीपत्त्यामुळे केस आणि त्वचेचे आरोग्य वाढते. त्याचप्रमाणे कढीपत्ता खाल्ला की रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित राहतं आणि कढीपत्त्यामुळे वजन कमी होण्यास सुद्धा मदत होते. तर इथे मंद आचेवरती कढीपत्ता तुम्ही पाहू शकता छान खुसखुशीत कुरकुरीत होईपर्यंत मी भाजून घेतला आहे. आता हा भाजून घेतलेला कढीपत्तासुद्धा आपण यामध्ये काढून घेऊयात. सर्व साहित्य एकाच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, सेपरेट काढून घ्यायची काहीही गरज नाहीये. त्यानंतर आता पुन्हा त्याच पॅनमध्ये इथे मी किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, ते घालायचं. दोन चमचे इतकं सुकं खोबरं आहे, त्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये वापरायचं नाही.
आता हे खोबरं मंद आचेवरती छान खरपूस असं रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं किसून घेतलं त्यामुळे लगेच भाजतं. फक्त खोबरं भाजण्यासाठी तुम्हाला एक ते दीड मिनटं लागू शकतो. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. तर इथे खोबरंसुद्धा छान खमंग खरपूस असं मी भाजून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचा रंगसुद्धा बदलला आहे. आता हे खोबरंसुद्धा मी ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि तोच पॅन पुन्हा गॅसवरती ठेवायचा. आता यामध्ये बारा ते तेरा मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या आणि लसूणसुद्धा मंद आचेवरती हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण सुरुवातीपासून आत्तापर्यंत जे काही साहित्य भाजून घेतले ते पूर्णपणे मंद आचेवरतीच भाजलं आहे. कुठेही गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय केला नव्हता. त्याचप्रमाणे यामधलं सर्व साहित्य भाजून घेताना आपण एक थेंबही तेलाचा वापर केला नाहीये. तर इथे लसूणसुद्धा हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत भाजून झाला आहे. सर्व साहित्य मी एकाच ताटामध्ये काढून घेतले. आता हे सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हलकंसं कोमट असेल तरीसुद्धा चालेल. तर इथे सर्व साहित्य मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. आता हे थंड करून घेतलेलं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं की आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालून घेऊयात. त्याच्यामध्ये इथे मी दोन चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे. ही लाल मिरची पावडर तिखटाला कमी आहे त्यामुळे मी दोन चमचे घालतीये. त्याचसोबत लाल मिरची मी थोडीशी कमी वापरली आहे. तुम्ही जास्त वापरलीत आणि लाल मिरची पावडरसुद्धा तुमच्या जवळची तिखट असेल तर थोड्याच प्रमाणामध्ये वापरा. आणि एक चमचा किंवा चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत, म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करत आपल्याला जाडसर ठेवून वाटून घ्यायचं आहे. पूर्णपणे याची पावडर तयार करायची नाहीये. तर इथे सर्व साहित्य मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत मी वाटून घेतलं आहे आणि आपली मस्त खमंग सहा महिने टिकणारी तिळाची चटणी तयार झाली आहे. आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी पूर्ण अशी ही चटणी बारीक वाटून घेतली नाहीये किंवा याची पूर्ण बारीक पावडर तयार केली नाहीये. चटणी थोडीशी जाडसरच ठेवली आहे. आणि या तिळाच्या चटणीमुळे होणारे असंख्य फायदे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेच आहेत. फ्रीजमध्ये ही चटणी आहे अशी सहा महिने छान टिकते, कारण आपण यामध्ये अजिबात तेलाचा वापर केला नाहीये. त्यासोबतच बिना फ्रीजची ही चटणी दोन ते तीन महिने आहे अशी छान टिकते. त्यामुळे असंख्य फायदे असणारी, तुमच्या शरीरासाठी पौष्टिक असणारी ही चटपटीत झणझणीत अशी तिळाची चटणी नक्की बनवून पहा. आणि चटणी भरताना शक्यतो काचेच्या किंवा चिनीमातीच्या भांड्यामध्येच भरा, प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये भरू नका. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.